आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याबद्दल संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ठाकरेच मविआचा चेहरा असल्याचं म्हणत नाही असं वक्तव्य संजय राऊतांनी केलेलं आहे. संजय राऊतांच्या या विधानानंतर आता चर्चांना उधाण आलेलं आहे. जर उद्धव ठाकरे नाही तर मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असा प्रश्न विचारला जातोय.
सर, उद्धव ठाकरेंचा चेहरा याला टॉप मोस्ट प्रेफरन्स सिलेक्ट केलं गेलंय मुख्यमंत्री पदासाठी अ, सगळ्या मीटिंग्समध्ये हे सोर्सेस थ्रू कळून येत आहे.
ते तुम्हाला हे बघा, या या डिसिजनविषयी तुम्हाला भविष्यात कळेल.
पण काय एक नेमकं डिसिजन डिसिजन काय झालं?
ही ते सांगण्याची ही जागा नाही आहे. आम्ही एकदा महाविकास आघाडी आहे असं म्हटल्यावरती कोणताही महत्त्वाचा निर्णय हा एक पक्ष जाहीर करणार नाही.
या विरोधी पक्षांचा चेहरा महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांना सामोरं जाताना विरोधी पक्षाचा चेहरा हा उद्धव ठाकरे असतील असं असं म्हणावं.
मी असं म्हणालेलो नाही आहे.
आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याबद्दल संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ठाकरेच मविआचा चेहरा असल्याचं म्हणत नाही असं वक्तव्य संजय राऊतांनी केलेलं आहे. संजय राऊतांच्या या विधानानंतर आता चर्चांना उधाण आलेलं आहे. जर उद्धव ठाकरे नाही तर मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असा प्रश्न विचारला जातोय.
सर, उद्धव ठाकरेंचा चेहरा याला टॉप मोस्ट प्रेफरन्स सिलेक्ट केलं गेलंय मुख्यमंत्री पदासाठी अ, सगळ्या मीटिंग्समध्ये हे सोर्सेस थ्रू कळून येत आहे.
ते तुम्हाला हे बघा, या या डिसिजनविषयी तुम्हाला भविष्यात कळेल.
पण काय एक नेमकं डिसिजन डिसिजन काय झालं?
ही ते सांगण्याची ही जागा नाही आहे. आम्ही एकदा महाविकास आघाडी आहे असं म्हटल्यावरती कोणताही महत्त्वाचा निर्णय हा एक पक्ष जाहीर करणार नाही.
या विरोधी पक्षांचा चेहरा महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांना सामोरं जाताना विरोधी पक्षाचा चेहरा हा उद्धव ठाकरे असतील असं असं म्हणावं.
मी असं म्हणालेलो नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.